नमस्कार, MB NEWS म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज MB NEWS म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रावर बघूया एक थेट मुलाखत. आम्ही हा आम्ही हा कार्यक्रम थेट दर रविवारी राबविणार आहे. तर कोणी जर थेट मुलाखत देण्यास तयार असेल तर आम्हाला संपर्क करा. तर बघा, आजची विशेष मुलाखत घेतलेली आहे आमचे विशेष प्रतिनिधी माधुरी थोरात यांनी.
नमस्कार, MB NEWS महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे सर. आज आपण एक खा रविवार म्हणून खास मुलाखत घ्यायसाठी आलेलो आहे तिवसा येथे प्रमोद महाजन वाट यांची. नमस्कार सर, तुमचं MB NEWS मध्ये स्वागत आहे. तुमच्याबद्दल आम्हाला खूप काही माहिती पडलेलं आहे की तुम्ही एक कीर्तनकार आहे, त्याच्यानंतर तुम्ही निशुल्कपणे लोकांची मदत करता. रविवारला दोन दिवस तुम्ही जे शनिवार रविवार आहे ते तुम्ही मोझरीला जाऊन तिथे जे वृद्ध लोक आहेत त्यांची त्यांची तुम्ही दाढी कटिंग करता असं आम्हाला माहीत पडलं. खरं आहेत का सर? तर तुम्ही सांगू शकता.
हा खरा आहे गोष्ट. विषय असा आहे की तिवसा तालुक्यामध्ये माझं एक छोटंसं गाव आहे दापोरी म्हणून, तिथला माझा जन्म आहे. आणि वयाचे सात वर्ष निघून गेल्यानंतर वडिलांचं निधन झालं आणि मनोमन खंत अशी वाटली की वडिलांची आपल्याला सेवा करायला मिळाली नाही. आणि परिस्थिती अशी होती की एकदमच नाजूक परिस्थिती, एक एक वेळचं जेवणसुद्धा आम्हाला मिळत नव्हतं. आणि त्या पिरियडमध्ये मी मग गावात असं घरोघरी अन्न मागून आम्ही आमचा उदरनिर्वाह करायचा आणि त्या गावच्या लोकांचे ऋण म्हणून ती पण एक सेवा माझ्या मनात रुजत होती. अशातच मग मग मी मोझरी तालुक्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा मोझरी येथे आश्रम आहे आणि त्या आश्रममध्ये महाराजांच्या समाधीच्या दर्शनाला गेलो. पण दर्शनाला गेल्यानंतर ते मला समाधी न दिसता त्या ती खंत मला रुजत होती. आणि मी एका झाडाखाली जाऊन असं बसलो तर अचानक एक व्यक्ती तिथं माझ्यासमोर आला आणि खूप जटा वाढलेल्या होत्या, दाढी वाढलेली होती आणि त्यांनी मला विचारलं. तर मी त्यांना विचारलं की बुवा तुम्ही ही दाढी वगैरे करून का करत नाही? तर त्यांनी सांगितले की आमची इथं कोणी करत नाही. ते वृद्धाश्रमातले रहिवासी होते आणि त्यांनी मला वृद्धाश्रमात नेलं आणि सर्व लोकांचे बेट दाखवले. सर्वांच्या कटिंगा दाढ्या वाढलेल्या होत्या आणि मनात अशी मनोमन इच्छा झाली की आपण बा यांची सेवा केली पाहिजे म्हणून तिथं थोडीफार मी त्या ऑफिसमध्ये चौकशी केली तर त्या वृद्धाश्रमाचे अधीक्षक म्हणून सन्माननीय सुभाषरावजी सोनारे यांची भेट घेतली. त्यांच्याजवळ सोबत मी माझा विषय मांडला की मला या लोकांची आठवड्यातून एक दिवस कटिंग दाढीची सेवा द्यायची आहे, तर मला इथे सेवा करायला मिळणार का? तर त्यांनी मला असा होकार दिला.
आणि तुम्ही एका दिवसामध्ये असं किती लोकांचं हे करता?
एका दिवशी ते वृद्धाश्रमात कमीत कमी वीस पंचवीस लोक आहेत, बेड आहेत. त्या लोकांची मी सकाळी सात वाजता जातो आणि अकरा बारा वाजेपर्यंत माझी सेवा करून मी परत दिवसाला येतो.
आणि ह्या सेवेमध्ये सर तुम्हाला तुमच्या पत्नीची पण साथ असेल ना?
नाही, साथ आहे त्यांचं, काही असं नाही आहे. ते म्हणतात की सेवा हीच सर्व धर्म आहे, सेवा हीच खरी काय म्हणते बा, सेवा हीच खरी संपत्ती आहे. आणि व्यवसायातून जो पैसा मिळतो त्याच्यात जो आनंद मिळत नाही, त्या सेवेतून जो आनंद मिळतो त्या पैशापेक्षाही मला त्याचा आनंद खूप वाटतो. म्हणून हे मनोमन म्हणून मी माझी सेवा सादर करतो.
आणि अशी हे जे तुम्हाला प्रेरणा मिळाली सर समाजसेवा करायची, हे असं आधीपासूनच तुमच्या मनामध्ये हे झालं की काही कारणानिमित्त?
कारण त्याचं मेन कारण आहे की जेव्हा आमची परिस्थिती म्हणजे एका वेळेस अन्न मिळत नव्हतं आणि गावात जेव्हा मी घरोघरी जाऊन अन्न मागून आमचा उदरनिर्वाह करत होतो, त्यांचे ऋण कसे फेडता येईल, मग ह्या हातात भगवंताने दिलेली आपली कला आहे, त्या कलेतून आपण कुठेतरी त्यांचे ऋण परत करावे ही मनोमन इच्छा झाली होती.
अच्छा. आणि सर तुमचे खूप ठिकाणी आम्हाला सत्कार बघायला मिळतात, ज्यावेळेस तुमचा सत्कार होतो असं तुम्हाला काय वाटते तिथं?
सत्कारासाठी म्हणून तर माझी सेवा नाही आहे, पण लोकांना त्याचा काहीतरी असा आनंद वाटतो, त्यांच्या आनंदात माझाही आनंद होतो. सेवा म्हणून म्हणजे सत्कार असं पेपरला बातम्या फ्लेक्स लागली पाहिजे यासाठी मी सेवा करत नाही. निस निशुल्क माझी सेवा आहे, निस्वार्थ सेवा आहे.
सर तुमची जे निशुल्क सेवा आहे त्याचसाठी आज तुमची एक खास मुलाखत घ्यायसाठी आम्ही इथं आलो होतो आणि आम्हाला तुमच्या बाऱ्यामध्ये खूप काही माहिती पडलेलं आहे. आणि तुम्ही कीर्तनकार पण आहे, एखादं थोडंसं दोन लाईन काही बोलून दाखवा ना मला कीर्तनाच्या बाऱ्यामध्ये.
हो, कीर्तनाच्या बाऱ्यामध्ये भजनाच्या माध्यमातून सांगितलं आहे की सच्चा धर्म नाही जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नाही जाना. आणि मात आणि ग्रामगीतेतून असे सांगितले, सेवा हीच धनसंपत्ती करी न संपे जन्म जन्मांतरी, वाढवे विश्वाभिमान अंतरी, ग्रामपूजन सेवामय. या माध्यमातून या विषयावर मी असे कीर्तनाचे कार्यक्रम करत असतो.
आम्हाला माहिती पडलेलं आहे की तुम्ही मोझरीलाच न जाता खूप दूर दूर पण ही सेवा देऊन राहिले.
नाही, सध्या तर आमच्या प्रॉपर दिवसामध्ये एक मतिमंद विद्यालय आहे, तिथे वीस पंचवीस मुलं राहतात आणि महिन्यातून एक दिवस त्यांची मी कटिंगची सेवा देतो. आणि परत एक मुकबधीर विद्यालय आहे, तिथे समजा दहा पंधरा मुलं आहेत, त्यांची पण सेवा देतो. आणि सोबतच माझ्या दुकान सलूनमध्ये पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला सकाळी नऊ ते सायंकाळी पाचपर्यंत दुकानातसुद्धा निशुल्क सेवा देतो.
आणि सगळ्यात मेन म्हणजे सांगायचं झालं सर की कोरोनाच्या कालावधीमध्ये कोणी कोणाची हेल्प न करता त्या कालावधीमध्ये पण तुम्ही तुमचा वेळ दिलेला आहे, त्याबद्दल सांगा थोडं.
हो, त्यावेळेस असं वाटलं की आपण अखंड हे अविरत सेवा राहिली पाहिजे, याला खंड कुठं पडू नये म्हणून कोरोना पिरियडमध्ये बस सेवा नव्हती किंवा या याला काही साधनं नव्हते. अशाही परिस्थितीत मी माझ्या सायकलनं सुद्धा तिथं येणं जाणं केलं आणि त्या लोकांची सेवा पुरवली. पण तो ती सेवा मी पूर्ण केली कोरोना पिरियडमध्ये सुद्धा.
आणि असंच तुम्हाला वाटतं का नेहमी तुम्ही असं कार्य करत राहावं?
आता सेवेचं व्रत हाती घेतल्यानंतर जोपर्यंत कला आहे हातात, हात चालतात, पाय चालतात आणि हा श्वास आहे, तोपर्यंत जोपर्यंत श्वास चालतो तोपर्यंत माझी सेवा अखंडित अविरत चालू राहणार आहे.
खूप छान काम बघायला मिळून राहिलं सर, असंच तुम्ही कार्य करत राहा. आम्हाला सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या व्यक्तींची खास मुलाखत घेण्याचा कार्यक्रम सुरूच राहणार आहे. तर बघण्यासाठी आमच्या M B news तीनशे पासष्ट ला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी माधुरी थोरात सह प्रतिनिधी सुनील घोरमाडे सर, धन्यवाद.